तुकडोजी महाराज पुण्यतिथी महोत्सवाबाबत सर्किट हाऊस येथे आयोजकांनी दिली पत्रकार परिषदेत माहिती. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ अंतर्गत वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज सेवा समितीच्या वतीने राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांचा 55वा पुण्यतिथी पुण्यस्मरण महोत्सव स्थानिक स्वराज्य भवन येथे आयोजित करण्यात आला असून यात अनेक प्रबोधनात्मक कार्यक्रमाची रेलचेल राहणार असल्याची माहिती आज दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत आयोजकांनी दिली आहे.
येणाऱ्या 23 तारखेला होऊ घातलेल्या पुण्यतिथी पुण्यस्मरण महोत्सव या महोत्सवाकरिता जिल्हा तथा जिल्ह्याच्या बाहेरील युवक असतील, युवती असतील किंवा शेतकरी असतील, या सर्वांना मी आव्हान करतो की संत तुकडोजी महाराजांचा हा महोत्सव, या महोत्सवामध्ये विविध प्रबोधनात्मक कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहेत. त्या कार्यक्रमाच्या ऐकण्यासाठी व ते विचार ऐकण्यासाठी सर्व जिल्ह्यातील लोकांनी त्या ठिकाणी हजर राहावं असं या कार्यक्रमाचा स्वागत अध्यक्ष या नात्याने मी सर्वांना आवाहन करतो.
दिनांक 23 डिसेंबर ते 25 डिसेंबरपर्यंत आयोजित या उत्सवाचा प्रारंभ दिनांक 23 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजता राजराजेश्वर मंदिरापासून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची शोभायात्रा काढून होणार आहे. तर या सोहळ्याचे उद्घाटक म्हणून जिल्हाधिकारी अजित कुंभार राहणार आहेत. तर अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज मोझरीचे सर्व सेवा अधिकारी लक्ष्मणराव गमे यांच्या अध्यक्षतेत संपन्न होणाऱ्या व स्वागताध्यक्ष सम्राट डोंगरदिवे यांच्या उपस्थितीत आयोजित या उद्घाटन सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे सरचिटणीस जनार्दन बोथे, सेवा मंडळाचे प्रचार प्रमुख प्रकाश महाराज वाघ, उपसर्व सेवा अधिकारी दामोदर पाटील, गुरुदेव सेवाश्रम नांदुराचे आचार्य हरिभाऊ वेरुळकर, वारी भैरवगडचे हभप ज्ञानेश्वर महाराज वाघ, माजी मंत्री गुलाबराव गावंडे, आमदार रणधीर सावरकर, आमदार नितीन देशमुख व लोकप्रतिनिधींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
15 वर्षापासून आयोजित राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा पुण्यतिथी पुण्यस्मरण महोत्सव यावर्षी 23, 24, 25 डिसेंबरला स्वराज्य भवनाच्या भव्य प्रांगणामध्ये होऊ घातला आहे. त्यामध्ये विविध प्रबोधनात्मक कार्यक्रम, हरिकीर्तन, राष्ट्रीय कीर्तन, आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धा, आंतरमहाविद्यालयीन राष्ट्रसंत रचित समूहगान स्पर्धा, राष्ट्रसंतांना मौन श्रद्धांजली अशा पद्धतीचे विविध उपक्रम आणि विशेष करून प्रबोधनात्मक कार्यक्रम या महोत्सवामध्ये संपन्न होणार आहेत. तरी या महोत्सवामध्ये जास्तीत जास्त संख्येने तरुणांनी विशेष करून सहभागी व्हायचं आहे. शेतकरी असतील, शेतमजूर असतील, या सर्वांना नम्र आवाहन करतो की या 3 दिवसीय मानवतेच्या जागरामध्ये, या बौद्धिक सत्रांमध्ये आपली उपस्थिती दर्शवून हा महोत्सव अधिकाधिक प्रभावी आणि मोठा कसा करता येईल याकरता समितीच्या वतीने नम्र आवाहन करतो.